नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं आपल्या लाडक्या आणि हक्काच्या Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, बातमी पाहूया पुणे जिल्ह्यातून.
हिरडस मावळात संग्राम थोपटे यांच्या हस्ते विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन कार्यक्रम संपन्न. भोर तालुक्यातील हिरडस मावळ भागातील विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन समारंभ कार्यक्रम भोर वेल्हा मुळशीचे कार्यसम्राट आमदार संग्राम थोपटे यांच्या विशेष प्रयत्नातून तसेच आमदार निधी अंतर्गत व जलजीवन मिशन राष्ट्रीय पेयजल योजना अंतर्गत 10 कोटी 17 लाख रुपये निधीचे दिनांक 31 जानेवारी रोजी उद्घाटन करण्यात आले. या विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन भोर तालुका राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे माजी अध्यक्ष माननीय श्री शैलेशदादा सोनावणे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. राजिवडी, कुंड, शिळिंब, आशिंपी, उंबर्डे, शिरगाव, कारुंगड, हिरडोशी, कोंढरी, वेणुपुरी या गावातील नळ पाणी पुरवठा, सिमेंट कॉन्क्रीट रस्तासह इत्यादी कामांचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी आमदार संग्राम थोपटे यांनी झालेले काम दर्जेदार पद्धतीचे आहे की नाही याची चौकशी करत राहिलेल्या नवीन कामांबद्दल चर्चा करत असताना तेही काम मी येत्या काही दिवसात पूर्ण करेल अशी ग्वाही त्यांनी आपल्या भाषणात दिली आहे. इतर कामाविषयी चर्चा करत असताना प्रामुख्याने कोंढरी गावच्या पुनर्वसनाविषयी देखील पाठपुरावा चालू असून ते देखील काम पूर्णत्वास नेणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. या उद्घाटन व भूमिपूजन शुभारंभ प्रसंगी आमदार संग्राम थोपटे, बाळासाहेब थोपटे, शैलेश सोनवणे, महेश टापरे, संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी वर्ग तसेच विजय शिरवले, लक्ष्मण पारठे, शंकर पारठे, संतोष गोळे, संतोष शिंदे, किसन कंक, संजय मळेकर, एकनाथ म्हसूरकर, सुनील परखांदे, बापू परखांदे, जिजाबा पारठे, भिवबा पारठे, मारुती कालवणकर, अजित पारठे, मारुती कोंढाळकर, बबन मालुसरे, बाळासाहेब मालुसरे, नामदेव मालुसरे, नामदेव कंक, प्रकाश पारठे, भाऊ पोळ, दत्ता पोळ, निलेश पोळ यांच्यासह हिरडस मावळातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आणि कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. Swaraj Darshan न्यूजसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.